नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं pratham chi aai या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा दिवस खूपच मस्त होता. वातावरण अगदी ढगाळ ढगाळ होतं आणि महत्त्वाचं म्हणजे 3:30 वाजलेले आहेत आज दुपारचे. माझी प्रत्येक कामं आवरलेली आहे, पण म्हटलं आज घरातला कोणता तरी कोपरा आपण साफ करायलाच हवा. टाईम आहे तर करूनच घ्यावा. मग म्हटलं चला, फ्रीज खूप दिवसापासून पडलेलं होतं. गावावरून आले तेव्हापासून विचार करत होते फ्रीज साफ करेल, पण आजारी पडले त्यामुळे काही करणं झालं नाही. पण आता थोडं बरं वाटतंय तर म्हणत चला. तसं पण आळस करून आणि झोपून राहून दुखणं अजूनच वाढेल, त्यापेक्षा कामं केलेलीच बरं. बघू शकतात माझ्या फ्रीजची हालत इतकी खराब आहेत ना, आणि मी याच्यावरती इतका पसारा ठेवते. माझं असं छोटंसं किचन आहे तर त्यामध्ये मला खूप जास्त स्पेस नाही, त्यामुळे मी फ्रीजचा वरचा वापर खूप जास्त करते. आणि बघू शकतात फ्रीज माझं बऱ्यापैकी खाली झालेलं होतं. गावाकडून आले त्यामुळे काही बाजार भाजीपाला काही आणलेला नव्हता आणि जातानाही मी फ्रीज खाली करून गेलेले होते. त्यामुळे फ्रीज तर मला स्वच्छ करायचंच होतं नवीन भाजीपाला आणण्याच्या आधी. तर म्हटलं चला, तर सर्वात आधी मी स्विच बंद केलं आणि कमीत कमी 10 मिनटं मी फ्रीजला असंच सोडलं. तोपर्यंत मी जे त्याच्यावरती जो पसारा होता तो सगळा काढला. बघू शकतात किती जास्त प्रमाणात पसारा होता. त्यावरती इतकी धूळ साचलेली होती ना की हा जो शीट होता ना याला मला डायरेक्ट धुवायला टाकावं लागलं. आणि तसं पण थोडासा पावसाळ्यासारखं वातावरण झालेलं आहे तर त्याला वाळायला थोडं टाइम लागेल. म्हटलं चला जाऊ द्या, काही बात नाही, पण आज करूनच घेऊया. मी तसं सगळं फ्रीज साफ केलं, त्याच्यातलं सगळं जे काही होतं वेस्टेज, डेट एक्सपायर झालेले सगळे प्रोडक्ट काढले आणि माझं फ्रीज बघू शकतात आतमधून किती जास्त खराब आहे. म्हटलं काही असो, आज तर काही करून मला फ्रीज स्वच्छ करायचं आहे. सगळ्या रॅक जे असतात याच्यामधले ते सर्व मी काढून घेतले आणि याला आता मी धुवायला घेणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे माझं फ्रीझरचं कसं आहे, माझ्या फ्रीझरमध्ये जास्त काही स्टोअर करण्यासारखं काही नाही आहे. फक्त आता सध्या मी त्याच्यामध्ये कॉर्न ठेवलेले आहे, स्वीट कॉर्न, जे की मी घरीच प्रिझर्व केलेले होते.
बाहेर पाऊस चालू होता म्हणून हे घरातच मला बाथरूममध्ये धुवावं लागलं, नाहीतर बाहेर वाड्यामध्ये देखील मी हे सगळे धुवून घेतले असते. मस्त असा पावसाच्या धारा चालू आहेत बाहेर, पाऊस होत आहे बाहेर आणि वातावरण इतकं भारी झालेलं आहे ना की गरम गरम एक कप चहा प्यावा असं वाटत होतं. पण म्हटलं नंतर, आधीच फ्रीज साफ करूया. आता 15 मिनटं मी फ्रीज रेस्टवर ठेवलं होतं, त्यामुळे यामधला जो बर्फ आहे तो मेल्ट झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती बर्फ यामध्ये साचलेला होता आणि त्यामुळे हा इझिली निघून गेला मी स्विच बंद केल्यामुळे. आणि दुसरं रिझन, असं जर आपण आठवड्यातनं महिन्यातनं एकदा तरी असं फ्रीज स्वच्छ केलं ना, आपल्या फ्रीजची जी कार्य करण्याची जी क्षमता आहे ती अजूनच वाढते. तसं मी महिन्यातनं एकदा फ्रीज नक्कीच डीप क्लीन करत असते. तसंही भाजीपाला आणला की मी एकदा हात मारतच असते तसा, पण डीप क्लिनिंग ही कधीतरी महिन्यातनं नाही तर 1.5 महिन्यातनं एकदा होतच असते. फ्रीजला मी आधी सुक्या कापडाने मस्तपैकी त्याच्यातले जे ड्राय इंग्रेडियंट रेसिड्यूज आहेत ते असं सुक्या कापडाने मी पुसून घेतलं आणि त्यानंतर आता याला आपण क्लीन करूया. तर त्यासाठी मी एक घरीच एक क्लीनिंग सोल्युशन बनवत असते. त्याबद्दल तुम्ही ऐकलंही असेल, खूप कॉमन आहे, असं नवीन काही नाही आहे, पण तरी देखील सांगते. आता हे जे फ्रीजर होतं ना, ह्या फ्रीजरला मी असं क्लीन स्पॉन्ज जो असतो ना त्याच्या मदतीनेच क्लीन केलेला आहे, कारण की फ्रीजरमध्ये पाणी जर असेल तर तो ॲब्झॉर्ब पण करेल आणि क्लीन पण होईल. तर याचा वापर मी यासाठी जास्त करते आणि हा स्पेशल माझा फ्रीज साफ करण्यासाठीचाच हा स्पॉन्ज आहे, जो की मी रेग्युलर यूज करत नाही, फक्त फ्रीज क्लीन करण्यासाठी करत असते. फ्रीज तर इथं क्लीन झालाय, आता याला आपण डीप क्लीन करूया. तर त्यासाठी मी असं विनेगर आणि पाणी आणि थोडंसं लिक्विड जेल जो असतो ना विमचा, त्याचं मिश्रण केलंय आणि हा जो स्प्रे आहे हा क्लिनिंग एजंट म्हणून मी वापरत असते. असं कोणतंही फॅन्सी असं माझ्याकडे क्लिनिंगचं काही नाही आहे, अगदी घरगुती साहित्यातच मी हे सगळं काम करत असते आणि मला हे खूप इफेक्टिव्ह पण वाटतं, त्यामुळे मी दुसऱ्या कोणत्या वस्तूमध्ये अशा क्लिनिंग प्रोडक्टमध्ये इन्व्हेस्ट करत नाही.
तर मी हे फक्त फ्रीजर सोडून हे बाकीच्या सगळ्या फ्रीजच्या कोपऱ्यामध्ये हे स्प्रे केलं आहे आणि 10 मिनिटासाठी याला असंच सोडून दिलंय. 10 मिनिटानंतर याला आपण आता एक स्वच्छ कापडाने असं स्वच्छ करून घेऊया. बघू शकतात इतकी धूळ होती ना याच्यावरती, बघू शकतात अक्षरशः मला ते डायरेक्ट हात उमटत होते माझ्या धुळीने याच्यावरती. तर तुमचंही असं कधी फ्रीज खराब होतं का? होतच असेल म्हणा, माझं तर होतोच, खूप जास्त होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे बाहेरची जी फ्रंट साईड आहे ना ती सगळ्यात जास्त खराब होते, कारण की प्रथम कुठलेही हात त्याला लावतो आणि त्याच्यावरती डाग असतातच. मला कमीत कमी 4-5 दिवसांना एकदा तरी असा ओल्या कापडाने फ्रीजचा दार असा स्वच्छ करावा लागतो. बघू शकतात खूप जास्त धूळ होती, अक्षरशः इतकी तेलकट झालेली होती ना की मला काढताना खूप जास्त मेहनत करावी लागली. पण हे सोल्युशनमुळे ना हे बऱ्यापैकी मला सोपं गेलं. आता बहुतांश ठिकाणी हे जे रिंग आहे ना याची फ्रीजची, ही काढली जाते आणि यालाही डीप क्लीन केलं जातं. पण मी आता ते 6-6 महिन्याच्या अंतरावर करत असते, गरज पडली तशी करते म्हणा. पण यावेळेस मी आत्ताच 1 महिन्यापूर्वीच ही डीप क्लीन केलं, त्यामुळे मी काही याला काढलं नाहीये. तुम्ही याला काढून देखील याला क्लीन करून परत बसवू शकतात. आता अशाच प्रकारे मी सर्व फ्रीज असा क्लीन करून घेतलेला आहे. आता हे फ्रीजमधले जे रॅक होते त्याला मी धुतल्यानंतर 10 मिनिटं असंच सोडून दिलं, जेणेकरून याच्यातला जो एक्सेस पाणी आहे तो असाच ड्रिप ऑफ होऊन जाईल. आणि आता मी हे स्वच्छ असं पुसण्यासाठी घेतलेलं आहे. इथं प्रथम पण उठलेला आहे आता, आणि आता त्याची लुडबुड सुरू होईल. माझ्या प्रत्येक कामामध्ये त्याची लुडबुड करणं खूप गरजेचं असतं. आता तो मला प्रत्येक एक एक भांडं देईल आणि मी त्याला पुसणार आणि तो त्याला ठेवणार नाही तर फोडणार, असं आमचं रुटीन सुरू होईल. त्याला खेळवत खेळवत मी इथं सर्व भांडे असे स्वच्छ सुती कापड्याने असे पुसून घेतलेले आहे, जेणेकरून हे अजिबातच ओले राहायला नको. बघू शकतात प्रथमची मजा, तो मधी मधी करतोय खूप जास्त, पण त्याला खूप जास्त आवडतं. मी काही काम करत असले ना त्याला असं मधी मधी करायला खूप आवडतं. पुसून झाल्यानंतर हे रॅक मी फॅन खाली अगदी 5 ते 10 मिनिटांसाठी वाळवून घेतले होते. आता हे सगळे शेल्फ्स मी लावून घेणार आहे फ्रीजमध्ये. आणि आता थोडंसं मी थोडं रेस्ट करायचे विचारत होते, कारण की मला थोडं बरं वाटत नव्हतं ना. थोडंसं मी रेस्ट करावं म्हटलं, पण म्हटलं जाऊ द्या, करून टाकावं. आता तुम्हाला सांगते, मी फ्रीजमध्ये ना अशा मॅट्स वापरत असते. ह्या ज्या मॅट्स असतात ना, हा इतक्या युजफुल असतात ना आणि रियुजेबल असतात. तुम्ही याला लिटरली वॉशसुद्धा करू शकतात. मी या वॉश केलेल्या आहे. आता मी हे डीमार्टमधून असा रोल भेटतो, असा रोल आणला होता आणि याच शीट्स मी ना अशा छोट्या छोट्या याच्यामध्ये कट केलेले आहे आणि या माझ्या फ्रीझरमध्ये किंवा फ्रीजमध्ये मी वापरत असते. या फ्रीजच्या ज्या मॅट असतात ना, त्या रेग्युलर पण येतात, म्हणजे रेडीमेड पण येतात. पण त्यांचं काय होतं ना की त्या कधी कधी छोट्या पडतात किंवा मोठ्या होऊन जातात. अशा वेळेस आपले पैसे पण वाया जातात किंवा ते कट पण करावं लागतात. मग त्यापेक्षा हा रोल घेऊन आला ना, आपल्याला प्रत्येक कामामध्ये हा यूज होतो. इवन मला माहिती आहे का, घरातल्या दुसऱ्या कामामध्ये जशा की डब्यांच्या मांडणीखाली सुद्धा मला पेपरच्या ऐवजी ही याचा वापर करायला सोयीस्कर जातो. बघू शकता सगळ्या मॅट्स वगैरे झालेल्या आहे, फ्रीज सेटल झालेला आहे. आता यामध्ये सामान ठेवण्याआधी आपण फ्रीज बंद करूया आणि कमीत कमी 15 मिनिटासाठी आपण फ्रीज चालू करून देऊया. अशाने काय होईल, ज्यावेळेस आपण यामध्ये भाजीपाला ठेवू ना त्यावेळेस फ्रीजवर लोड येणार नाही आणि कमीत कमी तो नॉर्मल टेम्परेचरपर्यंत तरी येईल त्याच्या. आता जोपर्यंत आतमधलं टेम्परेचर मेंटेन होतंय तोपर्यंत जे बाहेरचा जो डोर आहे ना, हा सगळ्यात जास्त खराब असतो माझा, सगळ्यात जास्त. कारण की प्रथम खूप जास्त हात लावतो आणि माझेही कधी कधी हात लागून जातात पिठाचे वगैरे, तर याला खूप जास्त मी क्लीन करत असते. तसंही मी आठवड्यातनं एकदा दोनदा करतच असते म्हणा. चला हे तर क्लीन झालंय, आता आपण यामध्ये भाजीपाला स्टोअर करूयात. तर मिस्टरांनी काल संध्याकाळी थोडासा भाजीपाला आणला होता, जास्त नाही आणलाय, कारण की माझी तब्येत पण बरी नाही आहे, एखाद वेळेस मी गावी पण जाऊ शकते, त्यामुळे थोडासाच भाजीपाला आणला होता. तर मी फ्रीजमध्ये ना असे जे फ्रीजचे कंटेनर असतात ना, याचा खूप जास्त वापर करते. हे खूप जास्त कन्व्हिनियंट वाटतात मला आणि महत्त्वाचं म्हणजे ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे आपल्याला लगेच कळतं की फ्रीजमध्ये काय बाकी आहे. जेव्हा फ्रीज ओपन करतो त्यावेळेस लगेच दिसतात की भाजीपाला आहे की नाही. तसंच या माझ्याकडे दोन साईजमध्ये आहे, एक छोट्या साईजमध्ये आणि एक मोठ्या साईजमध्ये. या छोट्या साईजमध्ये पावशेर साईजचे काहीही बसून जातं आणि मोठ्या साईजमध्ये 1 किलो टमाटे, 1 किलोचे जे प्रमाण असतो तो बरोबर बसून जातो. आणि तुम्हाला एक टीप देते की असे जे सर्क्युलर डबे असतात ना, हे फ्रीजमध्ये अजिबात वापरू नका. तुमच्याकडे जर फ्रीजच्या स्पेसचा जर तुम्हाला चांगल्या प्रकारे युटिलाइज जर करायचा असेल ना, तर हे गोल डबे अजिबात वापरू नका, हे खूप जास्त स्पेस घेतात. त्यापेक्षा हे चौकोनी डबे घ्या. हे इतके सोपे आहेत ना की कमीत कमी जागेमध्ये जास्त सामान स्टोअर करू शकतात. आणि तुम्हाला वाटलंच तर तुम्ही अशा प्रकारचे चौकोनी डबे वापरा. माझ्याकडे दोन्ही साईजचे आहे, पण मी ते आता जे गोल आहे ना ते डबे मी आता फ्रीजमध्ये नाही वापरत, त्याचा वापर मी दुसरं काही ठेवण्यासाठी वापरते, पण चौकोनी डबे मात्र मी फ्रीजसाठीच वापरते. आता इथे मी सर्व भाजीपाला स्टोअर करून घेतलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे याच्या खाली जाळी आहे ना, यामुळे भाजीपाला जास्त दिवस फ्रेश पण राहतो आणि तो अजिबातच खराब होत नाही.
इथे सर्व भाजीपाला मी स्टोअर करत आहे. जो एक नंबरचा शेल्फ आहे ना, त्याचा वापर मी दूध, दही किंवा डेअरीचे जे प्रोडक्ट किंवा ज्याचा मी जास्त वापर करते, जसं की अद्रक, लिंबू, याच्यासाठी मी रिझर्व केलेला असतो. दुसऱ्या शेल्फचा वापर आणि बाकीच्या शेल्फचा वापर मी भाजीपाला स्टोअर करण्यासाठीच वापरते. आणि कधी कधी ड्रायफ्रूट्स, काही रवा किंवा खोबरं वगैरे काही असेल तर मी खालच्या शेल्फ्समध्ये ते स्टोअर करत असते. कारण की इकडं मान्सूनमध्ये ना खूप लवकर बुरशी लागते खोबऱ्याला किंवा खूप जास्त लवकर अळी पडते. त्यामुळे ज्याला अळी पडतात ना, अशा वस्तू मी फ्रीजमध्ये स्टोअर करते. आणि महत्त्वाचं म्हणजे जे खसखस वगैरे असते ना, ते देखील मी फ्रीजमध्ये स्टोअर करते, कारण त्याला खूप लवकर जाळी लागते. जशा की चटण्या, सॉसेस हे सगळे मी अशा खालच्या शेल्फ्समध्ये ठेवते, कारण की ह्यांचा कधी कधी जास्त वापर होतो तर कधी अजिबातच होत नाही. तर अशा प्रकारे मी माझा सर्व फ्रीज हा ऑर्गनाईज केलेला आहे. भाजीपाला जास्त नाही आहे, त्यामुळे असा भरभरून तुम्हाला फ्रीज अजिबात दिसणार नाही. ज्या दिवशी आणेल त्या दिवशी मी तुम्हाला नक्कीच सांगेल. तर हा जो फ्रीझरचा कॉर्नर आहे, यामध्ये आता सध्या माझ्याकडे फक्त स्वीटकॉर्न आहे, जे की मी फ्रोझन करून ठेवलेले आहे. आणि बघा, अशा प्रकारे माझा फ्रीज हा ऑर्गनाईज झालेला आहे. चला तर मग आजचा हा टास्क तर कंप्लीट झाला. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग एक व्लॉगसोबत. तोपर्यंत चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.